मित्रांनो, तुम्हाला आश्चर्य वाटेल, पण आपण एका दिवसाला जवळजवळ 60,000 ते 70,000 विचार आपल्या माइंडमध्ये येतात. 60,000 ते 70,000 विचार असं रिसर्चमध्ये आढळून आलंय. आणि त्यातले 90% ते 95% म्हणजे जवळजवळ 55,000 ते 60,000 विचार हे कालचे जे विचार होते ना, तेच आपण आज पण रिपीट करतोय. आणि मित्रांनो, अजून एक पुढचा रिसर्च सांगतो, तो म्हणजे त्यातले 80 ते 85% विचार आपले निगेटिव्ह असतात, म्हणजे fear, doubt, anxiety, stress related आपल्या सगळ्यांचे. आणि मित्रांनो, त्यामुळंच काय होतंय, आपण निगेटिव्ह थॉट्स विचार करा, आपण दिवसाला जवळजवळ 60 ते 70 हजार विचार करतोय, थॉट्स आपल्या मनात येत आहेत, आपल्या माइंडमध्ये येत आहेत. त्यातले 90 ते 95% हे कालचे जे होते त्याचे आपण रिपिटेशन करतोय. त्यातले 80 ते 85% थॉट्स हे निगेटिव्ह आहेत, stress, anxiety, doubt, limiting beliefs ह्याचे. आणि मित्रांनो, त्यामुळं आपले काय होतंय, आपण जशी समजा मातीवरती माती रचत चाललोय आणि हे आपल्या बिहेवियरला, आपल्या वागणूक ह्याच्यामुळंच ठरली जाते पुढं, कारण की आपण हे घट्ट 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 बनवत चाललोय, हे सिमेंटचं बनवत चाललेलं आहे, हे इतकं कॉन्क्रीट होत चाललेलं आहे की आपण ती पर्सनॅलिटी बनत चालतो. नंतर आपले जे जे बिहेवियरिंग पॅटर्न्स आहेत, आपली जी वागणूक आहे किंवा ऑटो पायलटवरती जे आपण नेहमीचं जे रुटीन आपलं बनतं ते या थॉट्समुळे बनतं आणि हा पॅटर्न आपल्या ब्रेनमध्ये तयार होतो मित्रांनो. आणि म्हणतात की आजच्या जे व्हिडिओचं टायटल पण आहे ना, की आपले विचारच आपल्याला आजारी पाडतंय, कारण की आपले जे निगेटिव्ह थॉट्स आहेत ना, ते निगेटिव्ह थॉट्सच आपल्याला आपल्या माइंडवरती, आपल्या बॉडीमध्ये असे निगेटिव्ह केमिकल सिक्रेट करते की ज्याच्यामुळं आपण आजारी पडतोय. तर मित्रांनो, जर आपण निगेटिव्ह थॉट्सनी आजारी पडत असतो, तर आपण जर पॉझिटिव्ह आणि सेल्फ अफर्मिंग चांगले थॉट्स जर विचार केले तर आपण बरे होऊ का किंवा आपण हेल्दी राहू का? तर ऑफकोर्स, जर आपण निगेटिव्ह थॉट्सनी आजारी पडू शकतो, तर आपण खूप चांगल्या थॉट्सला जर आपण जागा दिली तर आपण नक्कीच हेल्दी राहू शकतो मित्रांनो. नमस्कार मित्रांनो, मी आहे योगेश शहा, लाईफ आणि Mindset कोच. आणि तुम्हाला इथं स्क्रीनवरती एक नंबर दिसत असेल, तुम्ही त्या नंबरवरती मेसेज करू शकता, add me into WhatsApp group, तुमचं नाव आणि मेसेज करा. कॉल नका करू, फक्त मेसेज करा, व्हॉट्सअप करा. किंवा तुम्ही इथं फर्स्ट ह्या व्हिडिओच्या खाली जी कॉमेंट सेक्शनमध्ये जी पहिली कॉमेंट आहे, जी पिन केलेली आहे, त्याला क्लिक करून तुम्ही व्हॉट्सअप ग्रुपमध्ये पण ऍड होऊ शकता डायरेक्टली. मित्रांनो, मी एक वेबिनार घेतो ज्याच्यामध्ये आपण कसे ह्याच्यावरती मात करू शकतो आणि काही कॉन्फिडंट पर्सन बनू शकतो आपण, जे confusion to clarity and confidence. मी अशा मिशनवरती आहे जिथं मी स्ट्रेस, anxiety आणि जे सेल्फ लिमिटिंग बिलीफ्स आणि डाऊट आणि सारखी भीती वाटणे अशा लोकांना मदत करतो मित्रांनो बाहेर पडण्यासाठी आणि त्यांना कॉन्फिडन्स देण्यासाठी आणि त्यांना स्वतःमध्ये एक क्लॅरिटी देण्यासाठी. तर जरूर तुम्ही जॉईन करू शकता व्हॉट्सअप ग्रुपमध्ये माझं आणि माझा वेबिनार अटेंड करू शकता. ऑफकोर्स ते फ्री आहे, पण तुम्हाला त्याच्यातून खूप सारी व्हॅल्यू मिळेल. आजच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो आपण हे पॉइंट्स पाहणार आहोत की कसे आपले थॉट्स आपल्याला आजारी बनवतायत, कसे आपले थॉट्स आपल्या बॉडीवरती अफेक्ट करतायत. मित्रांनो, जसं मी तुम्हाला सांगितलं की तुमचे जे विचार आहेत ना तुम्हाला आजारी पाडू शकतात. म्हणजे शरीराला हे लक्षात येत नाही की हे जेन्युअनली हे थॉट्स म्हणजे खरंच हे धोक्याचे थॉट्स आहेत का हे आपले काल्पनिक थॉट्स आहेत. त्यासाठी मित्रांनो आपल्याला एक गोष्ट अजून एक करायची, ती म्हणजे मेंटल रिहर्सल किंवा व्हिज्युअलायझेशन म्हणतो. व्हिज्युअलायझेशन म्हणजे काय की जी गोष्ट आपल्याला लाईफमध्ये हवी आहे ती आपल्या मेंटल पिक्चरवरती किंवा इथं जो एक पडदा आहे आपण इमॅजिनरी काल्पनिक, त्याच्यावरती ते पिक्चर बघायला सुरुवात करायचं. जसं लाईफ आपल्याला हवंय, जसे संबंध, जसे आपलं आरोग्य, जसे आपले फायनान्शियल्स, त्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत आपल्या, जसे आपली हेल्थ पाहिजे, आपल्याला अबंडन्स पाहिजे, हॅपीनेस पाहिजे, त्या गोष्टी आपल्या लाईफमध्ये बघायला सुरुवात करायची. आता काय होतंय, आता आपण दिवसातून मॅक्झिमम वेळा निगेटिव्ह थॉट्स, कालचेच थॉट्स आपण रिपीट करतोय. जसं मी सुरुवातीला सांगितलं, त्यातले मेजॉरिटी थॉट्स सगळे निगेटिव्ह थॉट्स आहेत आणि त्याच्यामुळं आपण सिमेंटिंग करतोय त्या निगेटिव्ह थॉट्स आणि त्याचा एक पॅटर्न बनतोय आणि तेच आपण अनुभवतोय आपल्या लाईफमध्ये. तर आपल्याला जर ह्याच्या आता पण ह्याच्या उलट जर आपण हॅपीनेस कडून थॉट्स जर करायला लागलो किंवा व्हिज्युअलाइज करायला लागलो, पाहायला लागलो आपल्या त्या मेंटल पिक्चरवरती, तर एक्झॅक्टली ह्याच्या अलग पण होऊ शकतो मित्रांनो. ही गुड न्यूज आहे आणि ते आपल्याला करायला शिकायचं मित्रांनो. आणि म्हणूनच तुम्ही माझ्या जरूर वेबिनारला अटेंड करू शकता. ग्रुपमध्ये, व्हॉट्सअप ग्रुपमध्ये तुम्हाला सगळे डिटेल्स समजतील. तर जसं तुम्हाला सांगितलं, तुम्ही मोबाईल नंबरवरती स्क्रीनवरती आता दिसणाऱ्या तुम्ही तुमचं नाव आणि तुमचा मोबाईल नंबर की ॲड मी इंटू ग्रुप म्हणून टाकू शकता किंवा पिन कॉमेंटवरती तुम्ही डायरेक्टली जाऊन कॉमेंट बॉक्समधले पहिल्या कॉमेंटवरती तुम्ही डायरेक्टली क्लिक करून व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जॉईन होऊ शकता.
तर मित्रांनो, आपल्याला व्हिज्युअलायझेशन करायचे आणि आपल्याला एक ह्याच्यावरती एक प्रयोग पण केला गेलेला होता की दोन टीमा बनवल्या बास्केटबॉलच्या. ह्याच्यावरती ऍक्च्युअली प्रयोग केला गेला. बास्केटबॉलच्या एक टीमला ऍक्च्युली तो बॉल बास्केटमध्ये टाकण्याची प्रॅक्टिस करायला रोज 30 दिवस प्रॅक्टिस करायला सांगितलं. तुम्ही बास्केटबॉल कोर्टवरती यायचं आणि बास्केटबॉलची प्रॅक्टिस करायची टाकण्याची त्या बास्केटमध्ये. आणि दुसऱ्या टीमला सांगितलं तुम्ही एका रूममध्ये शांत बसायचं आणि माइंडनी, फक्त माइंडनी, तुम्ही प्रॅक्टिस नाही करायची, तुम्ही बसायचं आणि माइंडनी तुम्ही तो बॉल तुमच्या त्या बास्केटमध्ये जातो ह्याचा प्रॅक्टिस करायला सुरुवात करायची. ह्यांनी पण 30 दिवस करायचं आणि ह्यांनी पण 30 दिवस करायचं. ह्यांनी ऍक्च्युली करायचं आणि ह्यांनी व्हिज्युअलाइज करायचं माइंडनी की मी बॉल घेतलाय आणि मी बॉल त्या बास्केटमध्ये माझा बरोबर जातोय, अशी प्रॅक्टिस माइंडमध्ये करायची. आणि 30 दिवसानंतर त्यांना ज्यावेळेस अनालाइज केलं गेलं मित्रांनो, त्यावेळेस त्यांची ज्यावेळेस टेस्ट घेतली गेली त्यावेळेस तुम्हाला आश्चर्य वाटेल की ह्या दोन्ही ग्रुपच्या रिझल्ट्समध्ये काहीही मोठा फरक नव्हता. Almost similar results. Amazing, इतकी पॉवरफुल ही व्हिज्युअलायझेशनची प्रॅक्टिस आहे मित्रांनो. तर आपल्याला आपल्या मेंटल पडद्यावरती आपल्या व्हिज्युअलायझेशन, असं म्हणतात ना, visualize, verbalize and you will vitalize. म्हणजे तुम्ही जर जे पाहिजे तुम्हाला ते पाहायला सुरुवात कराल, जे पाहिजे तुम्हाला ते बोलायला सुरुवात कराल, व्हर्बलाइज पहिलं म्हणजे व्हिज्युअलाइज, तुम्ही जे पाहिजे ते तुम्ही पाहताय तुमच्या मेंटल पिक्चरवरती, व्हर्बलाइज जे पाहिजे तुम्ही ते बोलताय, आणि you will व्हायटलाइज म्हणजे त्या गोष्टी तुम्ही तुमच्या लाईफमध्ये अट्रॅक्ट करायला सुरुवात करता मित्रांनो. फायनली मित्रांनो, जाता जाता असा एक इम्पॉर्टंट गोष्ट सांगाल, ते म्हणजे change is the only thing which is constant. जर आपल्याला आपलं लाईफ जे आता जसं आहे त्याच्यात जर आपण खुश नाहीये तर we have to change. बदलाव ही निसर्गाचा नियम आहे आणि जर जोपर्यंत आपण आपले इमोशन्स, निगेटिव्ह इमोशन्स, फिलिंग्स, राग, द्वेष, मत्सर ह्यांना आपल्या लाईफमधून बाहेर काढत नाही तोपर्यंत नवीन गोष्टी आपल्या लाईफमध्ये एंटर करणार नाहीत, जे आपल्याला हॅपीनेस, अबंडन्स, प्रॉस्पेरिटी आणि म्हणजे खुशी, ह्या सगळ्या आपल्याला जे फिलिंग्स हव्या आहेत, एन्जॉय करायचे लाईफला, त्या गोष्टी आपल्या लाईफमध्ये येणार नाहीत. कारण की ह्या ज्या सगळ्या निगेटिव्ह गोष्टी आहेत ह्या आपल्याला आजारी पाडतायत. ह्या थॉट्सनी ऍक्च्युली आपण आजारी पडतोय मित्रांनो. आणि म्हणूनच ह्याच्यापासून आपल्याला दूर राहायचंय आणि ह्या गोष्टींना आपल्या लाईफमध्ये आणायचं असेल तर आपल्याला हे जुनं पहिलं बाहेर काढावं लागेल, तरच नवीन गोष्टींना आपल्या लाईफमध्ये जागा होईल. मित्रांनो, I hope की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला. लाईक करा व्हिडिओला आणि चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. Thank you so much मित्रांनो, पुन्हा भेटूया. Thank you so much.